मोहरम निमित्त बेलदार गल्ली यंग पार्टी आणि न्यू यंग पार्टी यांच्या वतीने शरबत वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन DYSP Amol Bharti यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून साहेबान जागीरदार, राजू जागीरदार, विकी इंगळे, अशफाक जागीरदार, फैजान जागीरदार, सज्जद जागीरदार, भैया बिल्डर, मोहसिन शेख, साबिर शेख, अरबाज शेख, अदनान जागीरदार, आयान खान, शहबाज शेख, सलमान शेख, फैज पठाण, शाहरुख पठाण, फातिन जागीरदार, मुस्तकीन जागीरदार, शाहरुख शेख, हमजा शेख, मोईन शेख, सुमेर शेख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मोहरमच्या निमित्ताने एकोप्याचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देत नागरिकांना सरबत वाटप करण्यात आले. परिसरातील लोकांनी उपक्रमाचे कौतुक केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दोन्ही संघटनेच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.
बेलदार गल्ली यंग पार्टी यांच्या वतीने यावर्षी मोहरम या सणामध्ये त्यांनी सीडी न लावता याच्यामध्ये सरबतचं वाटप केलेलं आहे. मोहरमच्या कोतवाली पोलीस स्टेशन इथे झालेल्या मीटिंगमध्ये आपण सांगितलं होतं की जे कोणी साऊंड सिस्टीमचा वापर न करता सदर पैशाचा विधायक उपयोग करतील आणि जनतेच्या फायद्यासाठी करतील, तिथं आम्ही 100% उपस्थित राहू, त्यांचं कौतुक करू आणि त्यांचा सत्कार करू. तर बेलदार गल्ली यंग पार्टी यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि असंच काम इतर जे लोक आहेत, इतर यंग पार्टी आहेत, त्यांनी सुद्धा करावं अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
या वर्षी सुद्धा बेलदार गल्ली यंग पार्टी असेल, न्यू यंग पार्टी असेल, यांच्या वतीने या वर्षी ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आला. डीजे डॉल्बीला फाटा देत या ठिकाणी पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी चादर काढण्यात आली आणि सरबतचं वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणाऱ्या भाविकांसाठी या ठिकाणी बेलदार गल्ली young party, new young party यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. आपल्या शहराचे DYSP सन्माननीय अमोल भारती साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते सर्वांना सरबत हे महाप्रसाद हे वाटप करण्यात आला. पुन्हा एकदा मी बेलदार गल्ली यंग पार्टी व न्यू यंग पार्टी यांच्या सर्व सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या मोहरम निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बेलदार गल्ली यंग पार्टी यांच्यातर्फे मोहरम निमित्त, मोहरम हा सण हिंदू मुस्लिम एकतेचा प्रतीक आहे. सर्व भक्त भाविक, हिंदू मुस्लिम भक्त भाविक एकत्र येऊन या सणाचा सण हा मोठ्या संख्येने साजरा करतात. आज बेलदार गल्ली यंग पार्टीतर्फे सरबत वाटप करण्यात आलं आहे व मी सर्व नगरवासियांना व बेलदार गल्ली यंग पार्टीला सुद्धा मी मनापासून आभार मानतो व सगळ्या नगरवासियांना मोहरमच्या शुभेच्छा देतो.